नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल मिरज.
अत्याधुनिक उपचार आणि तपासण्या एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे Seva Sadan lifeline super speciality hospital. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, 2D echo, colour Doppler, CT scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
Aawaaj Midiachaa प्रेक्षकांना आवाज मीडिया टीमकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. आमदार शिवाजीराव देशमुख यांचे निधन. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, विधान परिषदेचे माजी सभापती, प्रदेश काँग्रेसचे माजी अध्यक्ष आमदार शिवाजीराव बापूसाहेब देशमुख वय 84 यांचे सोमवारी सायंकाळी 6:15 मुंबई येथील बॉम्बे हॉस्पिटलमध्ये निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, चिरंजीव काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस सत्यजित देशमुख, स्नुषा, जावई, मुलगी, एक भाऊ, नातवंडे असा परिवार आहे. डॉक्टर कांकारिया यांची 92 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी आमदार शिवाजी कर्डिले, प्रकाश कर्डिले यांच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वळसे पाटील राष्ट्रवादीचा जाहीरनामा बनविणार, मग शिरूरचा उमेदवार कोण असणार? मुंबई. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसने जाहीरनामा समिती स्थापन केली असून या समितीच्या अध्यक्षपदी माजी विधानसभा अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांची निवड करण्यात आली असून या समितीमध्ये 22 सदस्यांची निवड करण्यात आली असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष आमदार जयवंतराव पाटील यांनी दिली. कोल्हापूर. स्वबळावर जिंकण्याची आमची तयारी, भाजप प्रदेशाध्यक्ष दानवे यांची माहिती. कोल्हापूर. आगामी निवडणुकीत भाजप शिवसेना युती झाली पाहिजे ही जनतेची अपेक्षा असल्याने त्यांचा आदर राखत शिवसेनेशी युती करण्याचे आमचे प्रयत्न सुरू आहेत.
शिवसेनेसह जे समविचारी घटक येतील त्यांना सोबत घेऊन युती केली जाईल, परंतु जर कोणी येणार नसेल तर स्वबळावर निवडणूक जिंकण्याची आमची तयारी झाली आहे, अशी माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. नमो ॲपमुळे भाजपामध्ये घाबरगुंडी, अनेक खासदारांची उडणार दांडी. नवी दिल्ली. नमो ॲपमुळे केल्या जात असलेल्या सर्वेक्षणामुळे भाजपाच्या अनेक खासदारांची झोप उडाली आहे. मोदींनी नमो ॲपच्या माध्यमातून लोकसभा मतदारसंघातील 3 प्रमुख नेत्यांची नाव सुचवण्यात आवाहन केलं आहे. यासाठी नमो ॲपवर पीपल्स पल्स नावानं सर्वेक्षण सुरू करण्यात आलं आहे. लोकसभा निवडणुकीसाठी तिकीट देताना या माहितीचा आधार पंतप्रधान नरेंद्र मोदी घेणार आहेत. म्हणून राष्ट्रवादीच्या परिवर्तन यात्रेचा समारोप पंकजा मुंडेंच्या बालेकिल्ला बीड जिल्ह्यात. उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.